तर मंडळी स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता जातो आहे आपण, म्हणजे जे पेट्या आहेत ना आंब्याचे, तर घेऊन कारवांच्या वाडीत. आणि विस्मयची तर सुरुवात झालेली आहे इकडे खेळायची. जो लहान भाऊ आहे, काकांचा मुलगा, तर त्याची सुरुवात झालेली आहे. खंय गेलो तो? पेपर चालू आहेत. पेपर चालू असता असताना बॉल पण घेऊन खेळणार, अभ्यास पण करणार आणि इकडे येऊन टी व्ही पण येऊन बघणार. हो बघा, ह्यो आत आहे, दिसणार नाही आता, लपलो आहे जाऊन, कारण नाना का वगैरे व्हिडिओ बघतील ना म्हणून तो आत जाऊन लपलो आहे.
भूताचे पिक्चर असले की दरवाजा
भूताचे पिक्चर असले ना की ह्यो ना लय घाबरता, म्हणजे दरवाजे बिरवाजे आहेत ना उघडे ठेवून, म्हणजे काय काय वेळेला आहेत ना लपून राहता.
हात बोलवता. लपून नाही
दोघा तिघा तरी ते काय आहेत ना म्हणजे लागतात, भीती वाटतं म्हणून कोणतरी राहावा इकडे अशी.
नाही लागत.
खोटा बोलू नकोस, कळला ना? हो बघा खोटा बोलताय आता, गप बस, पकवू नकोस काय पण, इतको घाबरो आहे.
नाही चले.
म्हणून काल पण आहे ना आम्ही जे खेकडे वगैरे पकडून गेला होता ना काल रात्रीचे, तर ते का नेलाव नाही, कारण तो ना घाबरता, उगाच काहीतरी घाबरायचो बिबरायचो आणि रात्री जो उठत बिटत राहायचो, मग परत काय ना काय अजून किचाट व्हायचा, म्हणून आम्ही याच नेलाव नाही. तर आता आपण जाताव आहे कारवांच्या वाडीत. तर पेटे आहेत मित्राचे, ते पोचवायचे आहेत. तर चला मग जास्त उशीर न करता जाऊया. तर वातावरण पण एकदम फ्रेश आहे, पण आहे ना हीट जास्त मारते आहे, बेकार ऊन आहे. जाऊया आता चला. चावी आहे ना काल रिक्षालाच राहिली चुकून, तर आता जाऊया, काढूया रिक्षाने जाऊया. तर अजून पण ठोकायचं काम सुरू आहे पेट्या. मी जर जास्तच लवकर आलोय. शिवम माका बोललो पावणे अकरापर्यंत ये. माझ्या बॅक साईडला बघू शकता, हे बघा पेट्या भरल्या पूर्ण, दहा पेटी आहेत हे. तर हे घेऊन जाते मी आता कारवांच्या वाडी, म्हणजे कारवांच्या वाडीत जो पेट्रोल पंप आहे ना तिकडे जायचं आहे आपल्या. हे बघा गाडी आहे ना एकदम स्लो चालवूक लागणार आहे माका, कारण दहा पेटी आहे त्यामुळे मी जास्त ना रिस्क घेत नाही. तीस चाळीस तीस चाळीस पण नाही, कमीत त्याच्या तीसच्या स्पीडने कमीत कमी, तर जास्त करून सेकंडवरच जावं लागणार आहे आपल्या. तर चला जाऊया आता, घेतलंय तर आहे पेट्या, हे बघा. चला जाऊया. गाडी बघा वीसच्या स्पीडने आहे फक्त. हे बघा हे आता चढावं लागा तिकडनं चिंचकरीतलो. सो मी जास्त करून इकडनं सेकंडवरच घेणार आहे गाडी. जर वाटला तर फर्स्ट टाकीन, नाही तर नाही. I think सेकंडवर चढली तर चढात, नाहीतर आपल्या फर्स्टच टाकूक लागणार आहे. जितू काका इकडे भारी नेतात आहे ते बघा, असं वाटतंय फर्स्ट टाकूक लागणार आहे. चला टाकते आता फर्स्ट.
आता गाडी मस्तपैकी फर्स्ट वर आहे, जास्त पण बोमटवत नाही, नाही तर काहीतरी इंजिनचो प्रॉब्लेम द्यायचो गाडी. हाय त्याच मोसमवर चढवतोय, नाही तर माका घराशी बसूक लागायचा. वातावरण बघा कसला फ्रेश आहे आता. ए अभ्यास कर अभ्यास. सो आता तुम्हाला दाखवतोय पेटी हे कसे सरकतात ते. हे बघा, जरा जरी आहे ना उत्तराक आता सोमेश्वरच्या आहे ना, हे बाहेरच्या साईडला सरकली ही पेटी. लय रिस्की काम असतं पेटी नेणे म्हणजे. ही ना परफेक्ट बसली पण नाही, बाकीची पेट्या बसलेत आहेत, ही पेटी ना बसली नाही परफेक्ट. सो सारखा सारखा माझं खाली उतरूक लागतं आणि चेक करूक लागतं आणि पाटी पाटी पण माझं आहे ना लक्ष जात आहे. पेटी नेणे म्हणजे लय रिस्की काम असतं, जरा जरी लक्ष नाही गेलो ना तर बाहेर जायची शक्यता असतं. सो असा बघूक लागतं. आत्ता जस्ट पोचलोय काजरघाटीच्या चढावाक आणि खालनाच आहे ना सेकंड टाकले मस्तपैकी. बहुतेक वर वगैरे एखाद वेळेस आहे ना मोसम जर चांगलो नाही भेटलो तर फर्स्ट टाकू लागत, बघूया. फर्स्ट टाकूक नाही लागलो, आरामात चढली गाडी. गाडीचा नंबर बघा एक दोन तीन चार रिक्षाच्या पुढे. सो आर टी ओ रोडला पोचलोय आता. पार्टीला कॉल पण लावला पण ते टी आर पीला आहे तसं बोलले, उतरवून घ्यायला सांगितले पेट्या. तर बघूया आता काय किती वेळ लागतोय काय माहीत आता. त्या म्हणजे तिथे माणसं आहेत तसे बोललेत ते, त्यांना किती वेळ लागतोय काय माहीत. परफेक्ट आपल्या लोकेशनला आलो आहे. इथेच यायला सांगितलं होतं आपल्याला, कारवांची वाडी पेट्रोल पंपाच्या इथे. ही बघा, ही तरी पण पेटी ना सरकलीच. हे बघा, सारखं सारखं पाठी लक्ष होतंच माझा, पण ही परत इकडे आली. ही बघा. चला मग कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.